नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप स्वागत आहे. आज आपण मोत्याच्या फुलांची अजून एक नवीन प्रकारची रांगोळी शिकणार आहे. तर ती रांगोळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही 6 नंबरचे मोती घेतलेले आहे. कात्री घेतली आहे, नायलॉन धागा आणि सुई. हे पहा, सुई घेतलेली आणि सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. हा असा एवढा धागा ओवून घेतला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 6 रंगीत मोती ओवून घ्यायची आहे. हे पहा, ही अशा प्रकारची रांगोळी आपल्याला आज इथे बनवायची आहे. देवापुढे ठेवण्याकरता छोटीशी रांगोळी. तर आता आपण धाग्यामध्ये 6 रंगीत मोती ओवून घेणार आहे. मी हिरवा कलर इथे घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कलर इथे वापरू शकतात. हे पहा, हे 3 मोती, 6 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि ह्याचा आपल्याला गोल बनवायचा. आता गोल कसा बनवायचा पहा. ही जी गाठ आहे, गाठीचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आता आपण पुढच्या दोघं तिघं मोत्यातून सुई परत एकदा बाहेर काढू, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांबद्दल सुई परत एकदा बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा आपला गोल इथे तयार झाला आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली तर आता आपल्याला इथे एक पांढरा मोती, 3 रंगीत मोती, एक पांढरा, 3 रंगीत, परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे, परत 3 रंगीत मोती घ्यायचे आहे. आणि परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. म्हणजे आपले 9 मोती इथे घातले गेले पहा. एक पांढरा, 3 रंगीत, एक पांढरा, 3 रंगीत, एक पांढरा. आता आपण ज्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत त्याच दिशेने अशी बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. ही अशी इथे आपली एक पाकळी तयार झाली. वरती समोरासमोर 2 पांढरे मोती आले आणि खाली एक पांढरा मोती आला आणि साईडला 3-3 रंगीत मोती आले. आता आपण परत पुढच्या एका मोत्यातनं सुई अशी बाहेर काढून घेऊ. आता पहा, इथे आता आपल्याला एक पांढरा मोती घ्यायचा आहे, तीन रंगीत मोती घ्यायचे. हे तीन रंगीत मोती घेतले. परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि परत तीन रंगीत मोती घ्यायचे आहे. सुरुवातीला आपण एक पांढरा तीन रंगीत, एक पांढरा तीन रंगीत, एक पांढरा असे मोती ओवून घेतले. आता आपण काय केलं, एक पांढरा तीन रंगीत, एक पांढरा तीन रंगीत अशा 8 मोती आपण धाग्यात ओवून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं, ही जी पाकळी केली ह्या पाकळीतला हा जो वरचा पांढरा मोती आहे ह्याच्यातून सुई अशी वरती बाहेर काढायची. इथे आपली ही दुसरी पाकळी तयार झाली. आता हे पाकळे ह्या पूर्ण राऊंड आपल्याला अशाच पाकळ्या बनवायच्या आहे. आता तुमच्या हे लक्षात आलं असेल. आता आपण पुढे बघू कसं करायचं ते. हे पहा, माझं इथपर्यंत झालेलं आहे. ही एवढी पाकळी आपली झालेली आहे इथे. आता आपल्याला शेवटची पाकळी इथे करायची पहा. तर शेवटची पाकळी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. शेवटच्या पाकळीला आपल्याला काय करायचं आहे, आता इकडे एक पांढरा मोती आहे पहा, हा एक पांढरा मोती इकडे आहे आणि हा एक पांढरा मोती इकडे आपला आहे. आता आपल्याला आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. पहा, आपल्या 5 पाकळ्या इथे माझ्या तयार झाल्या आहे पहा. आता मी ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली, इकडच्या पाकळीतला हा पांढरा मोती आणि आता इथे परत आपण 3 रंगीत मोती घेणार आहे. हे 3 रंगीत मोती घेतले, परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि परत 3 रंगीत मोती आपण घेणार आहे. हे पहा, हे असे मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले. ह्या इकडच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, हा धागा आहे पहा. परत 3 रंगीत मोती ओवून घेतले, एक पांढरा मोती ओवून घेतलेला आहे आणि 3 रंगीत मोती असे आपण एकूण 7 मोती ह्या पाकळी करण्याकरता ओवून घेतली. शेवटची पाकळी करायची, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि हा जो एक वरचा पांढरा मोती ह्या पाकळीतला त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढली पहा.
धागा ओढून घेतला आहे. अशा आपल्या इथे 6 पाकळ्या तयार झाल्या पहा. 6 पाकळ्यांचं फूल इथे आपलं तयार झालं. आता आपल्याला परत तिसरा राऊंड करायचा आहे. आपण 6 मोत्यांचा एक गोल हा राऊंड एक केला, नंतर हा दुसरा राऊंड केला. आता आपल्याला तिसरा राऊंड करायचा. तर तिसरा राऊंड कसा करायचा पहा. ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर आता आपण हा एक पांढरा मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि आता परत हे 3 रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार आहे. ह्याच्यामध्ये मी हा ऑरेंज कलर घेतलेला आहे. हे पहा, अशी सुई मी बाहेर काढून घेतली आणि परत हा पांढरा मोती त्याच्याजवळचा एक रंगीत मोती अशी सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला 6 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे रंगीत. हे पहा, हे 6 मोती मी ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. ह्या पाकळीतला हा पांढरा मोती खालचा, ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. परत आता इथे आपल्याला 6 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. फूल एकदम सोपं आहे, साधं आहे, करून पहा आणि मला कमेंट्सद्वारे कळवा तुम्हाला आवडले की नाही. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे पहा, इथे सुद्धा मी आता हे 6 मोती ओवून घेतले आणि आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून बाहेर काढले. आता ह्या पाकळीतला हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई आपण अशी बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपल्याला 6 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हा पूर्ण राऊंड आपल्याला असाच करायचा आहे. 6 6 मोती येऊन ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. परत इथे आता आपण 6 रंगीत मोती ओवून घेणार आहे.
हे 6 मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या पाकीतला हा पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढली. आता परत इथे आपल्याला 6 पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे, 6 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे 6 मोती मी परत धाग्यात ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ह्या पाकीतला हा पांढरा मोती, आता ह्या पाकीतला हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई परत त्याच दिशेने बाहेर काढायची. परत इथे आपण 6 रंगीत मोती ओवून घेणार आहे. आता आपल्या 2 पाकळ्या करायच्या राहिलेल्या आहे पहा. 6 मोती ओवून घेतले. आता ह्या पाकळीतला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला इथे 6 मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, ह्या अशा आपल्या इथे हा पाकळ्यांचा आकार तयार झाला. 6-6 मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपण ह्या पाकळीमध्ये आलेलो आहेत. आता आपल्याला काय करायचं, हा जो पांढरा मोती आहे हा पांढरा मोती धरून आपल्याला इथे आता एक रंगीत मोती घ्यायचा आहे. आता आपला हा चौथा राऊंड तयार होतो आहे. पहा, 6 मोत्यांचा गोल एक केला, नंतर आपण 3 मोती येऊन एक रंगीत, 3 रंगीत, एक पांढरा, 3 रंगीत मोती येऊन हा दुसरा राऊंड तयार केला, हा तिसरा राऊंड तयार केला. आता आपल्याला चौथा राऊंड तयार करायचा. त्याकरता आपण एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती आणि परत एक रंगीत मोती असे मोती ओवून घेतले, 3 मोती ओवून घेतले. आता इथे आपल्याला चौकट फुली तयार करायची आहे. ह्या मोत्यातून सुई आपण अशी बाहेर काढली पहा. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर इथे आपली चौकट डिझाईन तयार झाली. ही चौकट डिझाईन तयार झाल्यानंतर आता आपण हा एक रंगीत मोती ह्याच्यातनं सुई बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत आता आपल्याला ह्या पाकीटला हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा. आता हा एक केशरी मोती, हा एक केशरी मोती आणि परत आता इथे आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती, एक रंगीत मोती असे मोती ओवून घ्यायचे आहे. ह्या मधल्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. आता इथे आपल्याला परत एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती, प्रत्येक पाकळीच्या पुढचा जो पांढरा मोती आहे तिथे आपल्याला चौकट बनवायची. हे पहा, ही अशी ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली, ही इथे आपली चौकट डिझाईन तयार झाली. आता परत आपण हे दोन मोती, हा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता इथे परत आपण एक चौकट डिझाईन तयार करणार आहे. एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे तीन मोती आपण ओवून घेतले आणि परत आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला. आता परत आपल्याला ह्या पाकळीतला हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. ह्याच्याकरता हे दोन मोती आणि हा एक तिसरा मोती अशी सुई आपण बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. परत इथे आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे तीन मोती आपण धाग्यात ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढली, इथे आपली एक चौकट डिझाईन तयार झाली. पहा, परत आता आपण ह्या पाकळीतले हे तीन मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा आहे. परत आता हा एक मोती, हा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढायची. परत इथे आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे तीन मोती आपण ओवून घेतले आणि परत ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. हा मधला पांढरा मोती, ही अशी सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला हे दोन रंगीत मोती, ह्या पाकळीतला हा मधला मोती ह्याच्यातून सुई अशी बाहेर काढली. परत आता इथे एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती अशी सुई बाहेर काढली. अशी सुईमध्ये आपण 3 मोती ओवून घेतले. आणि ह्या मोत्यातूनच सुई आपल्याला परत अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत आता आपण हे 2 मोती, हा एक पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता इथे परत आता आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती अशी सुई बाहेर काढायची. आणि इथे परत आपली ही चौकट डिझाईन तयार झाली. आता परत आपल्याला हे 2 मोती आणि हा मधला पांढरा मोती अशी सुई बाहेर काढायची. परत इथे आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे 3 मोती ओवून घ्यायचे आहे. आणि ह्या मोत्यातूनच सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. परत आता हे 3 मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली आणि हा एक मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढली. आता इथे परत आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे 3 मोती ओवून घेतले. आपला हा पण राऊंड तयार होत आलेला आहे पहा. परत ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे आणि आता परत ही पाकळी, ह्या पाकळीतला मधला मोती त्याच्यात सुई आपण बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा. परत इथे आता आपल्याला एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती हे असे मोती आपण ओवून घेतले 3 परत. आणि ह्या मोत्यातूनच सुई आपल्याला त्याच दिशेने अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत हे 3 रंगीत मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे आणि हा एक पांढरा मोती, हा आपला राऊंड इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला आणखीन एक शेवटचा 5वा राऊंड करायचा आहे इथे.
परत एक रंगीत मोती, परत एक पांढरा मोती, परत एक रंगीत मोती. आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. लगेच त्याच्याजवळचे हे रंगीत मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढणार आहे आणि हा एक रंगीत मोती मधला इथे आता आपल्याला एक शेवटची चौकट बनवायची आहे. त्याच्याकरता परत आपण सुईमध्ये एक रंगीत मोती, एक पांढरा मोती आणि एक रंगीत मोती असे तीन मोती आता आपण ह्याच्यात ओवून घेणार आहे. आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला अशी बाहेर काढायची. हा आपला एक राऊंड इथे तयार झाला. हा एक राऊंड, हा दुसरा राऊंड, हा तिसरा राऊंड, हा चौथा राऊंड. आता आपल्याला इथे पाचवा राऊंड बनवायचा आहे. त्याच्याकरता मी आता दुसरी सुई घेते आहे. माझा हा धागा संपला आहे, इथे गाठ पाडून घेणार आहे आणि आता इथे माझी दुसरी सुई धागा ओवून तयार आहे. मी ती सुई घेते आणि आता शेवटचा राऊंड तुम्हाला दाखवते. हे पहा, मी इथे गाठ पाडून घेणार आहे. इथे अशी गाठ पाडून घेतली. हे पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. आणि आता परत आपल्याला दुसरी सुई इथे घ्यायची आहे. आता मी ही सुई घेतलेली आहे इथे. आता आपल्याला इथे एक पाचवा राऊंड बनवायचा आहे शेवटचा. तर तो राऊंड बनवण्याकरता मी इथे पांढरे मोत्यांचा वापर करणार आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवायचे. हे पहा, मी ह्या मोत्यातनं सुई अशी बाहेर काढणार आहे. हा एक पांढरा मोती, ह्याच्यातनं मी सुई बाहेर काढली. नंतर त्याच्याजवळचा एक रंगीत मोती, त्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई आपण परत अशी बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई मी ह्या मोत्यातनं बाहेर काढून घेतली. हा असा इथे आपला मोत्याचा आकार तयार झाला. पहा, हा असा गोल आकार इथे तयार झाला. आता इथे परत आपल्याला दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे दोन पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर आपण ह्या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आता हा जो एक रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली. इथे परत आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. हे फूल दिसायला एकदम सुंदर दिसतं, तुम्ही करून पहा. हे पहा, आता आपण ह्या एका पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. हे मी दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि इथे परत आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे पहा, हे पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घ्यायचा. हा असा एक राऊंड तयार झाला आपला. परत आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे आणि त्याच्या पुढचा चार मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे पांढरे. हा एक मोती आणि तीन ओवून घेतलेले मोती. ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. परत ही अशी सुई बाहेर काढली. परत आता ह्या एका रंगीत मोत्यातनं सुई बाहेर काढायची आपल्याला. पहा, आपलं सुंदर असं फूल इथे तयार होत आलेलं आहे. परत आता आपण इथे तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. परत इथे आपल्याला दोन पांढरे मोती घ्यायचे आहे. हे दोन पांढरे मोती घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची. परत इथे आपल्याला ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली. पहा, इथे परत आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत इथे आपल्याला तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे. एकदा चार, एकदा तीन असे मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. आपला हा राऊंडसुद्धा तयार होत आलेला आहे. पहा, आता आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि परत ह्या पुढच्या एका केशरी मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली. इथे परत आता आपल्याला तीन पांढरे मोती घ्यायचे आहे.
हे 3 पांढरे मोती घेतले आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशा प्रकारे आपली ही छोटीशी देवासमोर ठेवायला फुलाची रांगोळी तयार झाली पहा. परत इथे आपण 3 पांढरे मोती घेणार आहे. हे 3 पांढरे मोती घेतले आणि आता परत ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. असा नागमोडी नागमोडी आकार आपला ह्या रांगोळीचा तयार झाला आहे पहा. आता इथे परत आपल्याला शेवटची डिझाईन करायची आहे. त्याच्याकरता आपण धाग्यामध्ये 4 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 4 पांढरे मोती ओवून घेतले आणि ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशा प्रकारे आपली ही देवाजवळ ठेवण्याकरता छोटीशी मोत्याच्या फुलांची रांगोळी तयार झाली पहा. आता इथे मी गाठ पाडून घेणार आहे. ही गाठ पाडून घेतली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. अशा प्रकारे आपली मोत्याच्या फुलांची छोटीशी रांगोळी इथे तयार झाली पहा. मोत्याच्या फुलांची रांगोळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.